नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून रंगमंचावरील नाटकातून आपल्या अभिनयाची छाप पाडणारे दिग्गज ज्येष्ठ कलाकाराने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ बंगाली अभिनेते नाटककार मनोज मित्रा यांचे वयाच्या 86व्या वर्षी दुःखद निधन झालेले आहे. त्यांनी वयाच्या 86व्या वर्षी वृद्धापकाळाने कोलकाता येथील सॉल्ट लेक रुग्णालयात शेवटचा श्वास घेतला. अभिनेते मनोज मित्रा यांनी दत्तक, दामू, व्हीलचेअर, मॅम दिदी, ऋणमुक्ती, तीन मूर्ती, प्रेम बाय चान्स, भालो बेयर, नेकनाम, उमा या चित्रपटात अभिनय केलेला होता. मनोज मित्रा यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीत अनेक दिग्गज दिग्दर्शक, प्रसिद्ध अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर केलेली. त्यांना त्यांच्या मृत्यूपश्चात अनेक दिग्गजांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते मनोज मित्रा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.